माजी गृहराज्यमंत्री manikrao thakare उद्ध्वस्त शेतकऱ्यांच्या बांधावर. महागाव तालुक्यात झालेल्या Ativrushti व महापुरामुळे तालुक्यात प्रचंड प्रमाणात शेतपिकाचे नुकसान झाले असून राज्य शासनाने अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री manikrao thakare यांनी आज महागाव तालुक्यातील फुलसावंगी, राहूर, शिरपुल्ली गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर भेटी दिल्या व शेतकऱ्यांना भरीव मदत देण्याची मागणी राज्य शासनाकडे केली. यावेळेस माजी मंत्री manikrao thakare, आमदार बाळासाहेब मांगुळकर, वनमालाताई राठोड, तातू देशमुख, शिवाजीराव देशमुख, महेंद्र कावळे, स्वप्नील नाईक, DB Naik, Kayam Nawab, Kunal Naik यांच्यासह शिरपुल्ली व राहूर येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. marathi9news साठी सचिन उबाळे, महागाव.
महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात Ativrushti आणि महापूर झाला. शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारकडून अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत झाली नाही. 2 महिन्याचा कालावधी महापूर आणि अतिवृष्टीला झाला. शेतकरी अद्याप मदतीपासून वंचित आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान आहे. शेतकऱ्याच्या वतीने तुम्ही काय मागणी करसाल राज्य सरकारकडे?
यामध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीनं जी माझ्याकडे पश्चिम विदर्भाची जबाबदारी सोपवलेली आहे की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन, त्या ठिकाणच्या गावामध्ये जाऊन घरांचं काय नुकसान झालं, शेतीचं काय नुकसान झालं, ज्यांच्या शेतामध्ये पूर गेलेला आहे त्या पुरामुळे खरडून गेलेल्या जमिनीचं काय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, ते सगळ्यांचं ऐकून घेतल्यानंतर आमचं एक मत झालं की काल आम्ही अमरावती असेल, अकोला असेल या जिल्ह्यामध्ये गेलो, आज यवतमाळमध्ये आलो, उद्याला या वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी आहे, आमची कमिटी आहेत, माझ्यासोबत आमच्या समितीचे सदस्य आमदार यवतमाळचे बाळासाहेब मांगुळकरजी आहेत, या ठिकाणी प्रमुख आमचे तातोजी देशमुख आहेत, या सवनेकरजी आहेत, सर्व या भागाचे प्रमुख आणि सर्व शेतकरी सुद्धा सोबत आहेत. आज महागाव तालुक्यामधलं 6वं 7वं गाव आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांची जी मागणी आहे, आम्हाला त्या ठिकाणी जे तुटपुंजी मदत सरकार देत आहेत ही बरोबर नाहीत, आम्हाला 50,000 रुपये किमान हेक्टरी दिले पाहिजेत, अशा प्रकारची शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि ज्यांचं शेत खरडून गेले आहेत अशा शेतकऱ्यांचं प्रचंड ज्यावेळेला नुकसान आम्ही पाहतोय, दगड येऊन पडले आहेत, मुरुम त्या ठिकाणी येऊन पडलेले आहेत, रेती शेतामध्ये येऊन पडलेली आहेत, संपूर्ण जमिनीवरचे माती त्या ठिकाणी खरडून गेलेली आहेत. अशा जमिनीला दुरुस्त करण्याकरता किमान 1 लाखापासून तर 5 लाखापर्यंतची मदत ही शेतकऱ्यांना ज्यांची जमीन खरडून गेली आहेत अशा शेतकऱ्यांना मिळायला पाहिजेत. आणि बियाणं सुद्धा शेतकऱ्यांनी सांगितलं की आता रब्बी हंगाम सुरू होत आहे, बियाणं आमच्याकडे नाही आहेत, आम्हाला कुठे त्या ठिकाणी पीक घ्यायचं असेल, हरभरा घ्यायचा असेल त्याची आम्ही व्यवस्था करतो, परंतु बियाणं आम्हाला नाही आहे, ते सुद्धा सरकारने पुरवलं पाहिजे. म्हणून या सगळ्या मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. या संदर्भामध्ये उमरखेडला सुद्धा मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये आयोजन आहे शेतकऱ्यांच्या मागण्याकरता. आणि त्याचबरोबर पूर्ण राज्यामध्ये सुद्धा आमचे अध्यक्ष जे आहेत हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना भेटून सुद्धा आम्ही तो शासनापर्यंत पोहोचण्याचा एक विरोधी पक्ष या नात्याने आमचा प्रयत्न आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ते मिळालंच पाहिजे याकरता आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे प्रचंड.
आज महागाव तालुक्यातील मराठवाड्याला लागून असलेले शिरपुलीसारखं एक दुर्गम भाग आणि या ठिकाणी यावर्षी अति पावसाळ्यामुळं शेती आणि शेतकऱ्याचे काय हाल झाले यासाठी एक दौरा म्हणून या राज्याचे माजी Rajyamantri manikraoji thakare आणि यवतमाळ जिल्ह्याचे आमदार मांगुळकर साहेब हे आले होते. तुम्ही पाहू शकता, शेतीमध्ये खरंच आता काही राहिलेलं नाही, म्हणून शेतकऱ्यामध्ये एक आक्रोश आहे की यावर्षी पीक नुकसान म्हणून हेक्टरी 50,000 रुपये आणि खरेदीसाठी 1 ते 5 लाख रुपये अनुदान हे दिलंच पाहिजे. आणि सोबतच सततच्या या नापिकीमुळे शेतकऱ्यांनी जीवन कसं जगावं यासाठी एक तात्कालिक उपाय म्हणून संपूर्ण कर्जमाफी ही महाराष्ट्रामध्ये झालीच पाहिजे. आपण बघतो पंजाब सारख्या राज्यामध्ये हेक्टरी 50 लाख रुपये, 50,000 रुपये अनुदान आहे आणि हे महाराष्ट्र शासन कुंभमेळ्यासाठी 14,000 कोटी नियोजित करू शकतात आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झाल्यानंतर 2,215 कोटी म्हणजे आपण शेती करावं का साधू संत व्हावं, काय संदेश देतात बीजेपीवाले हेच काही कळायला मार्ग नाही. म्हणून भविष्यामध्ये शेती आणि शेतीशी निगडीत राहणारा मजूर वर्ग सुद्धा भविष्यामध्ये या धर्मांध शक्तीला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी महागाव तालुका किसान सभेच्या वतीनं येत्या या 8 दिवसामध्ये महागाव तालुका निदान माहूर परगणे असल्यामुळं मराठवाडा जर सरसकट आहे तर माहूर परगणे का नाही, यासाठी 8 दिवसामध्ये निश्चितच महागाव तालुक्यामध्ये शेतकऱ्याच्या वतीनं उग्र आंदोलन छेडण्याचा या ठिकाणी निश्चय जाहीर करतो.
आत्ताच या महागाव तालुक्यातील शिरपुल्ले येथे काँग्रेसचे नेते आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक माजी मंत्री आदरणीय माणिकरावजी भाऊ ठाकरे हे इथे पूरग्रस्त भागाची पाहणी करण्याकरिता आले होते. सांगायचं तात्पर्य म्हणजे हेच आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळाली पाहिजे, कारण या भागातला शेतकरी, संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी, त्यातल्या त्यात महागाव तालुक्यातला शेतकरी हा पूर्णपणे हतबल झालेला आहे. कारण पूर परिस्थिती एवढी भयंकर होती की त्या पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांकडे काहीही उरलं नाही आणि शेतकऱ्यांना आता जर पुढची पिके जर घ्यायची असेल तर शेतकऱ्यांकडे एक रुपयाही सुद्धा नाही. त्यांनी त्यांचं भविष्य कसं जगायचं हा प्रश्न पडलेला आहे. त्या माध्यमातून या राज्य शासनाने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, तात्काळ मदत द्यावी, याकरिता आमचे नेते माणिकराव भाऊ ठाकरे हे इथं आलेले होते. त्या अनुषंगाने आमचे कार्यकर्ते सुद्धा सर्व इथं जमलेले होते आणि येणाऱ्या भविष्यात या राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना तात्काळ मदत जाहीर करावी अशी मी आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून त्यांना नम्र विनंती करतो.
नक्कीच आपण पाहू शकता की महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काँग्रेसचे माजी गृह Rajyamantri manikrao thakare यांनी शासनाने शेतकऱ्यांना कोणताही विचार न करता चांगली भरीव मदत देण्याची मागणी मराठी 9 न्यूजच्या माध्यमातून केली आहे. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.